Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, अ, पुण्यामध्ये कुठल्याही नागरिकावर जर अन्याय झाला तर टी व्ही टेन ते नेहमीच ते तुमच्यासमोर आणत आलेलं आहे. आज अ, एका महिलेवर असा अन्याय झालेला आहे, अपमानकारक अन्याय झालेला आहे आणि नुसती महिला नाही तर त्या दिव्यांग महिला आहेत आणि त्या अशा महिला आहेत की ज्या दिव्यांगासाठी त्या लढतात. अशा अशा कामासाठी ते महानगरपालिकेत आले असताना त्यांच्यावर काहीतरी अन्यायकारक असा प्रसंग त्यांच्यावर झालेला आहे. तर ते काय आहे हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. तर आपल्यासमोर आता आहेत मीनाताई धोत्रे मॅडम. हां ताई, काय झालं सांगा.
जय maharashtra. आणि त्या दिवशी गुरुवार होता, एकोणीस तारीख होती. माझ्याकडं त्याच्या एक आठवड्यापूर्वी वारंवार माझ्याकडं ते बा बातम्यांमध्ये येत होतं की माझी प्रतिबंध केलाय, प्रतिबंध केलाय, माझ्यावरती गुन्हा दाखल केलाय. मी म्हटलं असं केलं काय? आणि माझी पोरगी वारली होती म्हणून मला येता आलं नाही. शेवटी त्या दिवशी गुरुवारी वेळ बघून मी दुपारी आले इथे. विचारण्यात आले की मला एका ग्रुपवरनं रिमूव्ह करता, मी त्या म्हणले चुकून झालेत वगैरे. मग नंतर एका गार्डनी, माझ्याकडे त्यांचा रेकॉर्डसुद्धा आहे, त्या एका सुरक्षा गार्डनी मला अडवलं गेलं. मला म्हणलं तुम्ही बाहेर व्हा. मी म्हटलं का बाहेर हो, मला सांगा ना. मी लगेच रेकॉर्डिंग चालू केला. म्हटलं बाहेर का हो? तो म्हणला आम्हाला आयुक्तांचे आदेश आहे. मी म्हणलं आयुक्तांचे आदेश काय आहे, मला आदेश द्या, जे आदेश आहे तो द्या मला. तर तो काहीच बोलला नाही, तो बाजूला स गेला. मग त्याच्यानंतर मी माझे काही सामाजिक कार्यकर्ते बाकीचे लोक होते, मी त्यांना कॉल केला. त्यांना सांगितलं असं असं गोष्टी घडल्या गेटवरती, दिव्यांगाच्या गेट प्रवेशमधनं आले होते मी. त्याच्यानंतर मी आयुक्त कार्यालयात जाऊन विचारलं की तिथे सगळे जनता दरबार जे लागते तिथे तिथे चौकशी केली. काही लोकांना सुरक्षा कक्षांना बोलून विचारलं की प्रतिबंध वगैरे नाही म्हटले. नाही म्हटल्यानंतर मी त्यांना एकच प्रश्न केला की माझी बदनामी का करायला लागला तुम्ही, का बदनामी करायला लागलात? ते विचारते म्हणले आयुक्तांना विचारा. आयुक्तांना विचारा म्हटल्यानंतर मी आयुक्तांना विचारायला गेले की साहेब माझी असं असं गोष्टीच घडलेलं का करताय तुम्ही माझ्याबद्दल? त्यांनी माझं न ऐकता काही डायरेक्ट साईडला, मी व्हिडिओ आहे माझ्याकडे पण, साईडला एक बटन दाबला, त्यांनी काय बाईक बंद केली का काय केलं मला माहीत नाही, पण त्यांनी लगेच मला सांगितलं तुम्हाला एवढी हिंमत इथे, तू एवढी हिंमत चाल पहिले तू तुम्ही म्हटल्यानंतर म्हटलं तू अरे अरे तुझी एवढी हिंमत इथं आलीस, तुला लाज वाटली नाही एका महिलाच्या आमच्या मी ऑफिसमध्ये येऊन तू धमकवते. म्हटलं रेकॉर्ड द्या, मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन धमकवलेलं रेकॉर्ड द्या. मी सामाजिक कार्यकर्ते, एक महिला आहे, गेल्या पंचवीस वर्ष मी काम करते या pune महानगरपालिकेला वारंवार येते दिव्यांगाचे विषय घेऊन. मी मी आम्ही आजपर्यंत कुठली गोष्टीला हे केलं, सगळे लढाई करूनच आम्हाला मिळतीये. आम्हाला जर उत्तरच नीट देत नाही तर आम्ही काय करणार त्यांच्यासाठी? त्यांच्या पुढे काय दंडवत घालायचं का आम्ही?
वारंवार यांना हात जोडून कंटाळा आला आम्हाला. तर आम्ही त्या दिवशी जे काय झा- झालेलं फेसबुक लाईव्ह झालं, तुम्ही बघा, ओरिजिनल देतो तुमच्याकडे मी, माझ्याकडे ओरिजिनल आहे, माझं मॉप केलेलं आहे. तर माझ्यावरती अन्याय करतात. या आयुक्तांनी आता येऊन एका दिवसात त्यांना अशी काय माहिती मिळाली लोकप्रतिनिधीची बंदी करण्यासाठी? हा अधिकारच त्यांना नाहीये, मुळात हे अधिकार नाहीये. या अधिकार नसताना त्यांनी अधिकार वापरलेला, ते काय म्हणतात ना, हुकुमशाही ते करायला लागलेत. खऱ्या अर्थाने म्हणजे आपण म्हणतो बाहेर नाही येऊन जे अधिकारी या इथलं आहे का maharashtraचं? जय शिवराय म्हणणार आहेत का ते? बघा, म्हणत नाही, अर्ध हिंदी बोलतात, अर्ध मराठी बोलतात. तर अशा अधिकाऱ्यांनी आमच्यासाठी माझी लाज काढली आणि मला उचलून बाहेर फेकण्याची भाषा केली एक दिव्यांग महिलेला. तर याच्यासाठी मी खूप संतापले. मी आजपर्यंत कुठल्या आयुक्त साहेबांनी आतापर्यंत बोलले नाही. आणि त्यांनी अजून एक वाक्य बोलले, मी आधीच्या आयुक्तासारखा आंडू पांडू नाही, लुळा पांगळा नाही, आणि मी यांच्यावरती अट्रॉसिटी गुन्हा दाखल करणारच.
महिला प्रतिनिधीचा अपमान करणाऱ्या आयुक्ताचं करायचं काय? अरे या आयुक्ताचं करायचं काय? महिला प्रतिनिधीचा अपमान करणाऱ्या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय? अरे बोल रे बोल, बोल रे बोल, बोल मेरे बहना, बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भाई. अरे या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय?
तुम्ही टीव्ही टेनवाले आता आलेले आहेत, माझी बाईट घेतली, माझी विचार मांडण्याचं मला संधी दिली आणि तुमचे खरं खरंच खूप आभार आहे. कारण की बाकीच्या जे चॅनलवाल्यांनी जे का बातमी सगळी खोटी लावली होती, सत्याला म्हणजे सत्याला कधीच दडून ठेवता येत नाही. तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुमचे आभार आहे. सत्याला तुम्ही बाहेर काढा आणि जे दडपशाही करतात त्यांना कारवाई करायला सांगा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.